अहो सासूबाई, कुठं चालल्या तुम्ही? मला सांगल्या बी नाही. हिंग माय सुनबाई, तुला 4 दिवसाखालीच म्हणले होते की मला पंढरपूरला जायचंय म्हणून. माय माय, कसली पोरगी आहे, काहीच लक्षात राहत नाही हिच्या. आता जाय पटकन लाडू आणून दे मला, संध्याकाळी जायचंय मला. हो का? मी विसरले, मी लाडू आणते. अगं माय सुनबाई, पोराला किती वेळेस फोन करा, बस स्टँडवर किती वेळ वाट बघले होते मी. आई, आलात का तुम्ही? अहो त्यांनी कामात असतील म्हणून तुमचा फोन उचलला नसेल. पाय दुखायला तिथून चालून येऊ देपर्यंत. आई, खरं सांगा, तुम्ही म्हणता मी पंढरपूरला जायचं म्हणून ताईच्या इथं राहायला गेलता ना, तिथले काम करून तर तुमचं अंग दुखायलंय. काय? पंढरपूरला गेले होते मी, पोरीच्या इथे गेले नव्हते. लय बोलायलीस माय सुनबाई तू. जाय चहा करून आण माझ्या नावचा. आता 8 दिवस झोपूनच राहावं लागते वाटायला. काय बरं, आणते चहा मग. आई, मी विचार करत होते की जेजुरीला जायचं. हिंग माय, नुसती कणकणी आली माझ्या अंगामध्ये, तापी आली, डोकं बी दुखायला वाटायला. सुनबाई, तू गेल्याच्या नंतर माझं कसं व्हावं बरं? अहो तुम्ही पण यायला, टेन्शन घेऊ नका. हो का? मी पण याले काय? पण अगं तिथे राहायची सोय कुठं आहे बरं? अहो मग आपण अजिंक्यतारा भक्तिनिवास मध्ये राहूया ना.
जेजुरीमध्ये राहण्यासाठी चांगले ठिकाण म्हणजे अजिंक्यतारा भक्तनिवास. इथे राहण्याची उत्तम सोय आणि पार्किंगसाठी जागा उपलब्ध आहे. तुम्ही पण जेजुरीला जात असाल तर अजिंक्यतारा भक्तिनिवासला नक्की भेट द्या. ॲड्रेस आहे अजिंक्यतारा भक्तनिवास, श्री क्षेत्र जेजुरी, पुणे, पंढरपूर रोड बस स्टँड जवळ.
अच्छा, एक काम करूया, छकुलीला बी म्हणूया, तिच्याही घरचे घेऊया आणि आपण सगळेजण मिळून जाऊया, हे ना?